दिल्ली कॅपिटल्सचा सहावा विजय आला. लखनौ सुपर जायंट्सचा पराभव झाला. तर लखनौ सुपर जायंट्ससोबत या चार टीमा I P एलमधून बाहेर होण्याच्या मार्गावरती. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल दिल्ली कॅपिटल्सने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला आणि दिल्ली कॅपिटल्सने प्लेऑफच्या दिशेने पाऊल टाकलेले आहे. तर लखनौ सुपर जायंट्स टॉप चारच्या रेसमधून फसत चालली आहे. लखनौ सुपर जायंट्स थोडक्यात बाहेर होण्याच्या मार्गावरती चाललेली आहे. लखनौ सुपर जायंट्सचे मागील तीन सामन्यामध्ये दोन पराभव झालेले आहेत. दिल्ली कॅपिटल्स दुसऱ्या स्थानावरती आहे. त्यांचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी सात सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे बारा पॉईंट आहेत आणि ते दुसऱ्या स्थानावरती पोहोचलेले आहेत. आपण पाहूया संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण. कोण बाहेर होण्याच्या मार्गावरती आहे आणि कोण टॉप चारच्या दिशेने वाटचाल करत आहे हे आपण पाहूया. तर पहिल्या क्रमांकावरती आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी सहा सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे बारा पॉईंट आहेत. तर गुजरात टायटन्स थोडक्यात प्लेऑफमध्ये पोहोचलेले आहे. सहा सामन्यापैकी फक्त त्यांना दोन सामने जिंकायचे आहेत. तर दिल्ली कॅपिटल्स दुसऱ्या स्थानावरती आहे. दिल्ली कॅपिटल्सचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी सहा सामन्यामध्ये विजयी आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झालेला आहे आणि त्यांचे देखील बारा पॉईंट आहेत. तर त्यांनाही सहा सामन्यापैकी फक्त दोन सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर तिसऱ्या स्थानावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचेही आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे दहा पॉईंट आहेत. त्यांना सहा सामन्यापैकी टॉप चारमध्ये जाण्यासाठी तीन सामने जिंकावे लागतील. तर चौथ्या क्रमांकावरती आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झालेला आहे. त्यांचेही दहा पॉईंट आहेत. त्यांनाही सहा मॅचपैकी तीन सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर पाचव्या क्रमांकावरती लखनौ सुपर जायंट्स पोहोचलेले आहे. लखनौ सुपर जायंट्सचे नऊ सामने झाले आहेत. नऊ सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे दहा पॉईंट आहेत. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत पाच. तर पाच सामन्यापैकी त्यांना तीन सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. तर सहाव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांचे आठ पॉईंट आहेत. तर त्यांचे सहा सामने शिल्लक आहेत. तर सहा सामन्यापैकी टॉप चारमध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला चार सामने जिंकावे लागतील. तर सातव्या क्रमांकावर आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचेही आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत सहा. तर सहा सामन्यापैकी कोलकाता नाईट रायडर्सला पाच सामने जिंकायचे आहेत टॉप चारमध्ये जाण्यासाठी. तर आठव्या क्रमांकावरती राजस्थान रॉयल्स.
राजस्थान रॉयल्सचे आठ सामने झाले आहेत. आठ सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि सात सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर राजस्थान Royals, Chennai Super Kings, Rajasthan Royals आणि सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स या चार संघाची स्थिती पॉईंटवर पॉईंट टेबलच्या टॉप चारमध्ये जाण्यासाठी बिकट आहे. तर राजस्थान रॉयल्सला सात सामन्यांपैकी सहा सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. नंतर सातव्या क्रमांकावरती हैदराबाद, हैदराबादचे सात सामने झाले आहेत, त्यांचे सात सामने अजून शिल्लक आहेत, तर त्यांना सात सामन्यापैकी सहा सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर चेन्नई सुपर किंग्सचेही आठ सामने झाले आहेत, त्यामध्ये दोन सामन्यामध्ये विजय आणि सात सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झालेला आहे. त्यांचेही सात सामन्यापैकी त्यांनाही सात सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांची मजबूत स्थिती आहे टॉप चारमध्ये जाण्यासाठी. नंतर Royal Challengers Bangalore, Punjab Kings, Lucknow Super Giants आणि मुंबई इंडियन्स हेही टॉप चारसाठी दावेदारी ठोकत आहेत. तर खालूनही एखादी टीम टॉप चारमध्ये जाऊ शकते, वरती येऊ शकते. एका विजयाने संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण बदलून जाते. तर लखनौ सुपर जायंट्सचा पुढील सामना हा मुंबई इंडियन्ससोबत होणार आहे. हा सामना या I P एलच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असणार आहे. या सामन्यात जो संघ विजयी होईल तो संघ टॉप चारच्या दिशेने वाटचाल करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, लखनौ सुपर जायंट्स टॉप चारमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.